डीजी राठोड फाउंडेशन, दैनिक रोखठोक आणि सखी मंच यांच्या संयुक्त विद्यमाने 2024 सालचा राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळा नुकताच कोल्हापूर येथे मोठ्या दिमाखात संपन्न झाला. याप्रसंगी डीजी राठोड फाउंडेशनच्या वतीनं ममता मसुरकर यांना राष्ट्रीय पुरस्कार 2024नं गौरवण्यात आलं. इतरही विविध क्षेत्रातील उत्कृष्ट कार्य करणाऱ्या व्यक्तींनाही सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाला डीजी राठोड फाउंडेशनचे डॉक्टर सुरेश राठोड, माननीय ब्रह्मकुमारी सुनंदा बहनजी, माननीय डॉक्टर शिवाजीराव शिंदे, डॉक्टर मोहन गावकर, रवी पाटील तसेच दैनिक रोखठोकचे डॉक्टर सुरेश अग्रवाल हे उपस्थित होते. विविध अशा लक्ष केलेल्या क्षेत्रात कर्तव्यम सत्कार सोहळ्यात ठाणे कळवा येथील रायझिंग स्टार शाळेच्या मुख्याध्यापिका ममता मसुरकर यांना समाजरत्न राष्ट्रीय पुरस्कार 2024 प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत समारंभपूर्वक प्रदान करण्यात आला. ममता मसुरकर या कळवा परिसरात वैविध्य शैक्षणिक, सामाजिक व वैद्यकीय उपक्रम राबवत आहेत. या पुरस्काराबरोबर विविध सेवाभावी संस्था व वृत्तपत्रांच्या माध्यमातून त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. ममता मसुरकर यांचे समाजातील योगदान नक्कीच दखलपात्र आहे. समाजासाठी काही चांगले काम करण्याची तळमळ त्यांच्यामध्ये आहे. ममता मसुरकर यांना हा पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक व अभिनंदन होत आहे.